नमस्कार मंडळी, मी अमित गुरुजी Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज एक सोपा, साधा आणि अनुभवसिद्ध उपाय घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. उपाय अशा करता आहे, ज्या ज्या व्यक्तींच्या ह्या समस्या आहेत की आमच्याकडे पैसा टिकत नाही, आमच्याकडे पैसा येतो परंतु तो घरात टिकाव धरत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो पैसा घराबाहेर जातो, तर अशा मंडळींकरता अत्यंत सोपा आणि साधा उपाय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. उशीर न करता लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक नम्र विनंती की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पंचतत्वांपैकी, पंचमहाभूतांपैकी अत्यंत महत्त्वाचं असलेलं जे तत्व आहे ते आहे भूमितत्व आणि या भूमितत्वाद्वारेच आपण हा उपाय करणार आहोत. तर भूमी म्हणजे ही जमीन आणि या जमिनीवर आढळणाऱ्या ज्या 7 प्रकारच्या माती आहेत या मातीपासूनच आपण हा उपाय करणार आहोत. तर या 7 प्रकारच्या मातींना सप्तमृत्तिका असं म्हणतात. म्हणजे 7 प्रकारची माती कोणकोणती आहे तर समुद्रातील माती, घोड्याच्या पायाखालील माती, वारुळातील माती, रथाखालील माती, आपल्या आजूबाजूला जी नदी असते त्या नदीतली माती, हत्तीच्या पायाखालची माती आणि राजवाड्यातील माती, अशा ह्या 7 प्रकारच्या मात्या आहेत. ही माती आपण उपलब्ध करू शकता. जर उपलब्ध झाली नाही तर कोणत्याही पूजा भांडारामध्ये, म्हणजे जिथे आपण पूजेचं साहित्य विकत घेतो त्या साहित्याच्या दुकानांमध्ये अशा प्रकारची पुडी मिळते ज्याच्यामध्ये 7 प्रकारच्या माती ह्या गोळा केलेल्या असतात. ह्या 7 प्रकारची माती आपल्याला एका पुडीमध्ये एकत्र करायची आहे. एकत्र केल्यानंतर त्या एकत्र केलेल्या मातीचे 2 भाग करायचे आहेत. ते 2 भाग करायचे आहेत. ते 2 भाग केल्यानंतर 1 रुपयाची 2 नाणी घ्यायची आहेत. एका भागाबरोबर त्याची पुडी बनवायची आहे आणि दुसऱ्या नाण्याबरोबर दुसऱ्या भागाची पुडी बनवायची आहे. अशा दोन्ही प्रकारच्या पुड्या आपल्याला काय करायच्या आहेत तर त्यातली एक पुडी आपण ज्या ठिकाणी आपल्या घरातले पैसे साठवून ठेवतो, पैसे ठेवण्याची जागा असेल ज्याला आपण तिजोरी म्हणतो, कपाटातील एखादी जागा असेल ज्याच्यामध्ये आपण रोज घरात आणलेला पैसा त्या जागेवर ठेवतो, त्या जागेवर त्यातील एक भाग ठेवावा. दुसरा भाग जेव्हा जेव्हा आपण घराबाहेर पडू तेव्हा तेव्हा आपल्या खिशात नेऊन ठेवावा.
बाहेरून आल्यानंतर पुन्हा तो भाग ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या जागेवर ठेवावा. याचा अर्थ असा की दोन भाग केलेले आहेत. एक भाग सातत्याने आपल्या तिजोरीमध्ये राहतो, तिथे संचय व्हावा याकरता ऊर्जा तयार करतो आणि जो काही पैसा आपण खर्चाकरता बाहेर नेतो तो पुन्हा आपण आपल्या घराकडे आकर्षित व्हावा याकरता दुसरी पुडी घराबाहेर आपल्याबरोबर सातत्याने असते. घरी आल्यानंतर जी आपली दुसरी पुडी आपण बाहेर नेलेली आहे ती पैसे ठेवण्याच्या जागेवर ठेवावी, म्हणजे आपल्या पैशावर आकर्षण निर्माण होऊन तो आपल्या घराकडे येण्याचे मार्ग खुले करतो आणि घरात स्थिरतेने टिकायला मदत करतो. अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे, नक्की करून पहा, अनुभव कळवायला विसरू नका. हा उपाय 45 दिवसांपर्यंत सातत्याने करायचा आहे. जेव्हा जेव्हा आर्थिक अडचणी येतील तेव्हा तेव्हा हा उपाय करावा. 45 दिवसांचा उपाय पूर्ण झाल्यानंतर दोन्ही पुड्या 1 रुपयाच्या नाण्यासहित वाहत्या पाण्यात विसर्जन कराव्यात. सांगितलेला उपाय कसा वाटला हे कळवायला विसरू नका. या ठिकाणी आपला व्हिडिओ समाप्त करतो. श्री स्वामी समर्थ.